Good morning, welcome back to Mumbai. Yes, मुंबईत पोहोचलेलो आहोत आणि आठ दिवसाच्या मोठ्या दौऱ्यानंतर मी मुंबईत परत आलेली आहे. लक्ष्मी निवासच्या सेटवर आहे. खूप मज्जा आली, खूप धमाल केली आम्ही आउटडोअर. पण याराला मी तितकंच मिस केलं. मला मागच्या ब्लॉगमध्ये खरं तर मध्ये मध्ये शूट करता नाही आलं बऱ्याच गोष्टी, पण मी तिला प्रचंड मिस केलं. आणि आज ती परत येते. आईकडे गेली होती ती आणि गावी गेली होती, तिनेही खूप मज्जा केली, पण कैलाशला जरा त्रास दिला तिने खूप जास्त. ती कोणाकडे गेली नाही. सो ती आज निघाली आहे आणि मी शूटवर आली आहे. तर बघूया, ती दिवसभर ट्रॅव्हल करून येते तर मला जास्तच काय तिला भेटण्याची ओढ निर्माण झालेली आहे. कधी एकदाची ती मुंबईत पोहोचते असं झालंय मला. आणि ती आत्ता निघालेली आहे. सो बघूया तिची पण काय रिॲक्शन आहे. आठ दिवसात खूप बदल झालेला आहे की नाही, ॲज it is आहे, हे सगळं बघूया, तिच्या रिॲक्शनवर ठरेल. तेव्हापर्यंत दिवसभर छान शूट करूया.
हम्म, मी नको. अरे तू काय यार, बिटवीन the shot B T S.
me Between, हा मी बीटीएस करते.
ओ हो, तो आप मेरा इंटरव्यू लेंगे?
हा बिलकुल.
हाँ चलो चलो, सबके कॅमेरे आगे.
काय
आम्ही आता एक प्रँक करतोय हर्षा बरोबर.
हां,
गाणं वाजणार सॅड असं तिला वाटतंय, पण आम्ही वाजवणार तुझ्यात जीव रंगला.
सिच्युएशन सॅड आहे, सिच्युएशन सॅड आहे ना.
सिच्युएशन सॅड, गाणं वाजणार तुझ्यात जीव रंगला.
ओके.
बघा आता गंमत. हे तू स्पीकर पुढे ने ना.
<laughs> बिचारी. काय झालं? हा
पॅकअप झालंय.
पॅकअप आहे. अच्छा ठेवा इकडे बघू. तर मला बोलायचं सोडून देऊन. हा. आणि किती थंडी वाजते आता. हा हम्म आवाज किती बदलला.
मी पण
कोण आलं रे? काय करू?
वाव म्हणा.
वाव का ग
मी तर ड्रेस घातलाय.
म्हणून वाव म्हणू. किती दिवसांनी भेटलीस तुम्हाला? किती दिवसांनी?
हे माझे सारखे.
गुजुडी किती दिवसांनी भेटली? हो, पण तू किती आठ दिवसांनी भेटली यार मला. अ गुजुडी गुजुडी
सकाळी भेटली.
सकाळी भेटली.
सकाळी
बापरे, मला किती आठवण येत होती तुझी.
मी न्यू चप्पल आणली.
न्यू चप्पल, पण असं वर चप्पल नाही न्यायचं बघा बसा. तर यारा आमची खूप दिवसानंतर घरी आली आहे. मामाच्या एंगेजमेंटला गेली होती तू, लग्नाला मामाच्या. हा, सगळेजण विचारतायत तुला याला युट्यूबला की कुठे गेली आमची यारा, यारा कुठे आहे, याराला दाखवा ना आम्हाला. काय सांगशील सगळ्यांना? हाय कर.
हाय, आम्ही आता लग्नांना पडलो नाही.
कुठे होतीस तू?
आम्ही आता आता ते लग्नाचं नाही पडलो.
कुठे पडला? नाही पडला.
आम्ही पोलीसवर नाही पडलो, ऑफिसवर पडलो आम्ही.
कोणाच्या?
मामाच्या, स्वप्नील मामाच्या.
कोणत्या मामाच्या? बर, आणि त्याच्या लग्नाला गेली होतीस तू?
कुठे लागलं ग? कुठे लागलं तुला?
दाखव वर, दाखव, हात दाखव. ऐको किती लागलो ग माझ्या बाळाला. It's okay, पण खेळताना लागत असतं बाळा. त्याला मलम लावू आपण. हा, ओके. आणि काय काय केलं तू सोपू मामाच्या लग्नात? बस झालं बाळा, खूप पाणी नाही पिऊ. हा, काय काय केलं सोपू मामाच्या लग्नात?
सोपू मामाच्या लग्नात गाजर आणि काकडी खाल्ली.
दिवसभर तेच खात होती? ओ, आणि काय काय शेतात तर खूप मज्जा केली, मी बघितले पप्पाचे व्हिडिओ स्टोरी. शेतात पण गेली होती तू काम करायला?
हो.
हो हो.
सगळे पाठवतो तुला एकटा.
बोल ना माझ्याशी. मी किती आठ दिवसानंतर आले बेटा तुझ्यासोबत. हम्म, आणि तू गावावरनं डायरेक्ट सेटवर आली मम्मीच्या? हो. नानीकडे काय काय खाल्लं? नवरीबाई?
नाही, शूटिंगवर चालली.
मग? ओ, तुझी मम्मी अशी घेऊन जाते म्हणून ना. हम्म, तिला स्कार्फ नाही म्हणतायत, ती कायम स्कार्फला शूटिंग असं म्हणते. स्कार्फ नाही वाटत तिला, तो शूटिंग वाटत. हा, कोण खाणार आहे?
कोण खाणार?
ए, शहाणी हुशार. बरं मला सांग ना काय काय केलं प्लीज, आमच्या सगळ्यांना सांग, आम्हाला ऐकायचंय.
आमच्या सगळ्यांना नाही जात मी पप्पी नाही देत.
काय नाही जात? का नाही देत?
सकाळ नाही खायचं ते
मी देते तुला सोप. तू पहिले मला हे सांग किती केस कसे झाले गावी जाऊन?
केस कसं झाले कावी गाऊन? आता मी तुला आले, मी आता बिस्किट नाही खाल्ले, माझा नाही खपडली की मी बुलेट वर औषधाचं आवडली. आता मी आले तर माझ्या आईच्या मावशीत पण नाही आली. वा मी तरी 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 मी आता चालले आता घरी. आता मी आता काय गाडी कमी मोठे ते
बस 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 बस. आणि शेतात काय केलं तू?
काय नाही केलं, भांडत होते काय ते ते डाईट म्हणजे गतुरी आणि मी आणि पप्पा.
हा, काय केलं?
पप्पाने मी मज्जा केली ना.
आणि मम्मी काय करत होती?
काय ते
आई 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 कुठे गेली होती?
शूटिंगला.
आणि तू कुठे गेली होती? आईला शूटिंग करू दिलं तू माझ्या बाळाने.
हा.
आणि मग कुठे तू कुठे गेली होती?
का गावी.
गावी, नानीकडे. नानीकडे.
नानीकडे.
Thank you बाळा, thank you पप्पा, खूप खूप आभार. आठ दिवस निवांत शूट करू दिलं तुम्ही लग्नाचं आम्हाला, खूप आभार.
आई, हे पप्पा, पप्पा,
मानावे तेवढे आभार कमी आहे. काय बेटा,
ते काय मला आवड.
खूप त्रास दिला. ऐक ना, तू खूप त्रास दिला ना पप्पाला? हम्म, खूप त्रास दिला ना? खूप त्रास दिला ना? कोणाकडेच जात नव्हती ना तू? हा, का नव्हती जात माझे बाळ? हम्म, का नव्हतं जात तुम्हाला सांग? पप्पा तर तुझ्या जवळच होते ना. इथेच बसायचंय, व्हॅनिटीत मध्येच बसायचं असतं फक्त. दे, मी देते. ये इथे बसा, इथे बसा.
आम्ही तुझ्याकडे बाहेर आलो.
काय व्हॅनिटीत आलो ना, तिला wheels on the bus go असं वाटतं. त्या बसमध्ये बसायला मजा येते तिला, हो ना? गुडुडू, I love you. तू सगळं छान आहे बेटा, फक्त आमच्या दोघांना सोडून तू राहत नाही कोणाकडे, तेवढाच एक प्रॉब्लेम आहे बाळा. कोणाकडेच गेली नाही ना तू. सर्दी झाली किती मोठी, छान छान आवाज बदलला याराचा. हम्म? गुडुडू गुडुडू बोलायला लागली आठ दिवसात खूप जास्त, हो ना? किती बोलायला लागली? आकार सोप खूप आवडते ना याराला, हो ना? हम्म. हम्म. बस मग आता बाय करा सगळ्यांना.
Bye.
हम्म, वेळ मिळेल तसं, मम्मीला वेळ नाही मिळत व्हिडिओ बनवायला.
Bye.
हम्म? सगळ्यांना म्हणा I love you.
Bye. I love you. I'm good.
<laughs>
Bye.
चॅनलला लाईक करा, शेअर करा,
चॅनलला लाईक करा. बाय.
शेअर करा, सबस्क्राईब करा
शेअर करा. सबस्क्राईब करा.
आणि याराला असंच प्रेम द्या.
याराला असंच प्रेम द्या.
Thank you,
Thank you.
bye.
Bye bye bye.
वा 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 वा, जम्पिंग ऑन the bed. हम्म, चला आता सगळा पसारा केला बाळा तू. आठ दिवस मला सोडून कशी राहिली हे पुढचे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच कळेल, त्यामुळे एकदा पुढचे व्हिडिओ नक्कीच बघा.
या गोबयानो बसा. माझ्या बाळाला देवी निघाल्या, याचा रंग आहे कसा ग, याचा दिसतो डावा डोळा नाही असा भरवसा.
वा.
दया दुधाना नानून कृष्ण पाळण्यात निजवला, नजर होईन म्हणून कवडी बांधली पायाला. पंचारती करून यशोदा देवी वाळतीला.
वासुदेव.
हा, पाया पडा वासुदेवाच्या.
तुम्ही कुठं राहता बाबा?
पाया पडू. आ, व्हेरी गुड बेटा.
जिंगा बेला जिंगा बेला जिंगा बेला वाला, जिंगा बेला जिंगा बेला वाला वाला, जिंगा बेला जिंगा बेला यानी वाली वाला, नहीं वाला. चलो.